तर इतर महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यानंतर पाहूयात कृषी क्षेत्रातल्या बातम्या. या बातमीपत्राची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट ओढावलेलं आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पाच जानेवारी नंतर पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे राज्यात पावसाचा इशारा देण्यात आला. रब्बी पिकांना या पावसाचा फटका बसण्याचीही शक्यता आहे. आधीच धुकं आणि धुरामुळे पिकांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नाहीये. त्यात आता पावसामुळे राज्यातलं बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे पिकांवर रोगराईचं संकट ओढावण्याची शक्यता आहे. आणि आता पाहूयात ॲग्रो टॉप ट्वेंटी. कांदा निर्यात बंदीवर पुनर्विचार होण्याची शक्यता आहे. चालू आठवड्यामध्ये कांदा निर्यात बंदीवर मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. सहकारी संस्थांच्या माध्यमातून निर्यातीला परवानगी मिळण्याची शक्यता आहे. गेल्या महिन्याच्या तुलनेत कांद्याचे दर सुमारे पस्तीस टक्क्यांनी उतरले. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे, तेव्हा सरकार कांदा निर्यात बंदीवर पुनर्विचार करणार का याकडे आता लक्ष लागलं आहे. शेतमालाला योग्य बाजारभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी संघटनेनं एकत्रित शेतकरी संघर्ष समिती स्थापन केली आणि या समितीनं आठ जानेवारीपासून सर्व शेतमाल बांधावरच ठेवत संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. मुंबईसोबतच राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये देखील भाज्यांचे दर हे दुपटीने वाढले. वाहन चालकांच्या संपामुळे नागपुरातील सर्वच भाजी मार्केटमध्ये आवक घटलेली आहे. कालपर्यंत संपाचा मार्केटवर परिणाम झाला नव्हता, मात्र आज अचानक आवक पन्नास ते साठ टक्क्यांनी घटल्यामुळे सर्वच भाज्यांचे दर हे दुपटीने वाढले. यामुळे सर्वसामान्यांचं बजेट मात्र कोलमडलं. पुण्यातील मार्केट यार्डमध्ये भाजीपाल्यांची आवक घटलेली आहे. ट्रक चालकांच्या संपामुळे दहा टक्के आवक कमी झाली. शेतकऱ्यांचा माल आणण्यास वाहन चालक नकार देत आहेत, त्यामुळे आवक घटलेली आहे. आवक घटल्यामुळे याचा दरावर देखील परिणाम होऊ शकतो.